जेवायला काय बनवलंय?
अंड्याची भाजी.
आणि काय बनवलंय आई आज जेवायला प्राप्तीसाठी तुने?
अंड्याची भाजी, चपाती, भात.
अंड्याची भाजी, चपाती, भात. तुला आईने आज अंड्याची भाजी, चपाती, भात बनवलेला आहे. तर आता आपण आईला सांगूया वाढायला.
हो.
तर तुला आवडतो अंड्याची भाजी?
खूप.
तर तुझ्या आवडीनुसारच भाजी आज आजी बनवते.
हा.
तर आता आपण आईला सांगूया वाढायला.
हो.
तू तयार आहे जेवायला? आता प्राप्तीला ताट वाढून दे तू.
चल ये prapti.
तर काय काय बनवले पहिलं तू मला सांग. आज तुझ्यासाठी स्पेशल काय आहे?
हे अंड्याची भाजी.
अंड्याची भाजी आहे. ओके. हा भात आहे. आता तू ताटामध्ये काय काय घेणार आहे?
आणि आता चपाती घेते. हे बघा,
चपात्या आहेत. हा, आता तू काय घेणार आहे डिशमध्ये?
अंड्याची भाजी.
अंड्याची भाजी मस्त अशी लपथपीत बनवलेली आहे.
हे बघा अंड्याची भाजी.
अंड्याची भाजी आलेली आहे ताटात. आता ह्याच्यानंतर काय तू भात देणार आहे प्राप्तीला?
भात देणार आहे.
आता तू भात घेतलेला आहे आणि आता प्राप्तीसाठी आता ताट रेडी आहे. प्राप्तीसाठी आता ताट रेडी आहे का?
हो.
तर चला आता प्राप्तीसाठी आता ताट रेडी झालेलं आहे. तर आता आईने हे ताट घेतलेलं आहे.
ये ग prapti.
खातोय.
हा.
काय का घेतलंय तू जेवायला? चपाती.
मैं भाजी चपाती खातो.
अंडा नाही खाणार आहे?
हा हा, खातो.
अंड बी खातो ना?
हा.
अंगदने बी इकडं भाजी घेतलेली आहे. छान भाजी झाली भाजी. आईला म्हणाव छान झाली भाजी. आता तुझ्या आवडीची आईने भाजी आणलेली आहे. सर्व आता ताटामध्ये अंड्याची भाजी.
अंड्याची भाजी, भात, चपाती.
तर चपाती आता तू घेतलेली आहे, अंड्याची भाजी घेतलेली आहे. आता ताट वाढलेलं आहे आणि आता तू खाऊन दाखव आपल्याला, आम्हाला.
मी पहिले भातापासून सुरुवात करते.
भातापासून काय सुरुवात करणार आहे.
हो.
तर आता अंड तिने बाजूला ठेवलेलं आहे. कालवण भातावरती थोडंसं घेतलेलं आहे.
आता आपण ट्राय करणार आहे कसं लागतं,
काय करणार आहे?
चांगलं लागतंय का नाही बघू.
टेस्ट वगैरे आहे का नाही?
हा,
ठीक आहे,
खूप छान आहे.
खूप छान आहे. तर आता अंड्याचं बी एक बाईट घे.
अरे आपण कुठे आहे आपण?
डायरेक्ट उचल, डायरेक्ट उचल.
मला पण पाहिजे.
ते सायकल पाय.
हेल्दी हेल्दी जेवण केलं पाहिजे लहान मुलांनी.
हो. हो.
अंड्याची भाजी, भात, चपाती, त्याचबरोबर सॅलड वगैरे सुद्धा असलं पाहिजे.
हो.
नाही, वरती नाही जायचं.
तर हे बघा, आता प्राप्तीचं जेवण चालू आहे.
अरे, सायकलवर पडशील ते पडशील. अशी वाजव ना सायकल.
तर काय सांगशील सर्व प्रेक्षकांना तू?
असंच तुम्ही स्वतःच्या आजीच्या हातातलं सर्व खात जा.
आणि आज तुझा गळा बसलेला आहे, कशामुळे?
हो.
क्लायमेट चेंज झालंय,
कारण की हा गरमी आल्यावर जास्त पाणी पिले.
थंड पाणी जास्त पिण्यात आलं.
हो. हो.
ठीक आहे, जास्त प्रमाणात उन्हाळ्यामध्ये पाणी पित राहा.
हो.
सांग ना सर्वांना, तू बोल ना, तू बोल ना.
सर्वांनी गरमीत जास्त पाणी पिवा.
म्हणजे अशा प्रकारचे त्रास होणार नाही.
पिया. नाही.
आणि साधं पाणी पिया मटक्यातलं.